नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, येत्या मंगळवारी म्हणजे 25 फेब्रुवारी 2025 रोजी चाळीसगावमध्ये शिवाभाऊ आगोणे यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. मित्रांनो, या गाडीमध्ये टोटल 55-56 काठेवाडी शेळींचं माप असणार आहे. त्याच्यापैकी मित्रांनो जवळपास 35 ते 40 शेळी गाभणी असणार आहे. आणि मित्रांनो 10 शेळ्या दुधाच्या असतील पिल्लावाल्या. त्याच्यानंतर 5-6 शेळ्या मित्रांनो ज्या लागवडीसाठी तुम्हाला शेळ्या बघायला भेटतील. त्याच्यानंतर मित्रांनो हे बघा, अशा काठेवाडी गाभणी शेळ्या देखील तुम्हाला जवळपास 35 ते 40 शेळ्या मित्रांनो बघायला भेटतील. त्याचबरोबर मित्रांनो तुम्हाला गाडीमध्ये 15 मेंढ्या आहेत. बघा तिकडे मेंढी दिसते का मित्रांनो, तशा 15 मेंढ्या देखील तुम्हाला बघायला भेटतील. परंतु मेंढींचा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ आलेला नाही आहे, शूट करता आलेला नाही त्यांना, तो राहून गेलेला आहे. तर म्हणून मित्रांनो फक्त ज्या शेळ्या आहेत, शेळ्या वगैरे एक नंबर क्वालिटी आलेल्या आहेत. मेंढींसंदर्भात तुम्ही शिवाभाऊ आगोणे यांच्याशी बोलू शकता किंवा बाबाभाऊ यांच्याशी बोलू शकता तुम्ही मेंढींसंदर्भात, मेंढींची क्वालिटी कसं काय असणार काय, तसं तो देखील व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला मंगळवारच्या दिवशी बघायला भेटणार आहे. त्या अगोदर मित्रांनो ही जी क्वालिटी येते चाळीसगावमध्ये शिवाभाऊ आगोणे यांच्या गाडीमध्ये बोटात जंगलची क्वालिटी मित्रांनो तुम्हाला ही बघायला भेटत आहे. गुजरातमधील बोटात जंगल आहे, बोटात जिल्हा, त्याची मित्रांनो ही क्वालिटी तुम्हाला बघायला भेटणार आहे. शिंगडी पगडी एकदम क्वालिटीच्या शेळ्या, चमकवाल्या शेळ्या मित्रांनो तुम्हाला बघायला भेटणार आहे. गाडी ही येत्या मंगळवारी येणार आहे 25 फेब्रुवारी 2025 रोजी. बाबाभाऊ आगोणे, शिवाभाऊ आगोणे यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे. गाडीमध्ये तुम्हाला टोटल 55 शेळ्या, 15 मेंढ्या. तर मित्रांनो 55 शेळ्यांपैकी जवळपास 35 ते 40 मेंढी गाभणी असणार आहे. ती क्वालिटी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणारच आहे. मित्रांनो काही तोलावरच्या तर काही कच्च्या देखील तुम्हाला बघायला भेटणार आहेत. त्यानंतर तुम्हाला काही लागवडीचे 5-6 बघायला भेटते. आता बघा ही कशी पावरवाली शेळी मित्रांनो, अशा शेळ्या दूध काढतात. त्याच्यानंतर ही बघा मध्ये पण एकदम फिटे फिटे रे फिटे मित्रांनो बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर इकडे बघा ही पण लय लागायची, ही इकडची थोडी कच्ची, पण मित्रांनो माप बघा शेळींचं, एक नंबर क्वालिटी माप आहे. दोन होंड्या दिसतात तुम्हाला त्याच्यामध्ये बिना शिंगाच्या. हे बघा शेळींची संपूर्ण क्वालिटी तुम्हाला बघायला भेटते. टोटल मित्रांनो 55 शेळ्या आहेत. जर तुम्हाला खरेदी करायची असतील तर गाडी मंगळवारी येणार आहे. किमती वगैरे काय असतील हे तुम्ही त्यांच्याशी फोनवर बोला, तुम्हाला फोनवर किमती सांगतील. बघा ही लाल तेलंगी कशी दिसते, एकदम चमकदार शेळी दिसते, पक्की दिसते बघा गाभण, तुम्ही बघू शकता क्वालिटी वगैरे शेळीची. अजून तिकडे पुढे काही शेळ्या चरताय ह्या देखील तुम्ही बघू शकतात. तिकडे देखील मित्रांनो कापसामध्ये शेळ्या चरताय, तुम्ही बघू शकतात. ते बघा शेळींचं माप केवढं मोठं माप आहे बघा शेळीचं. इकडचं लाल तेलंगी बघा केवढी सुंदर आहे, इकडची दिसते ही केवढी भारी. तिकडे बघा टोटल मित्रांनो ज्या आपल्या भागामध्ये खाद्य आहे शेळीचं तेच तिकडे देखील खाद्य आहे. गुजरातचा आणि महाराष्ट्राचा जास्त अंतर पडत नाही, म्हणून क्लायमेट देखील मित्रांनो जास्त काही मॅटर करत नाही. तुम्ही बघू शकतात शेळींचा गड्डा वगैरे कासी वगैरे. आता ह्या खूप लागायच्या अजून, या कच्च्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील. कारण की मित्रांनो हे जे तिकडे सर्कल चालू असतं, जे सायकल असते तिकडे भरवाड लोकांचे जे शेळी पालक आहेत तिकडचे, त्यांच्याकडे असं असतं की एकाच वर्षामध्ये ते दोनदा बोकड शेळीमध्ये सोडत असतात. तर सगळ्या शेळ्या एकसारख्या लागतात, सगळ्या शेळ्या एकसारख्या जणतात, सगळ्या शेळ्या एकसारख्या गाभणी, सगळ्या एकसारख्या खाली. मग याच्यामध्ये काही मागे पुढे मागे पुढे 10-15 दिवसाचं अंतर किंवा महिन्याचं अंतर बाहेर असतात, त्याच्यामुळे काही काही शेळ्या तुम्हाला तशा बघायला भेटतात. पण मित्रांनो, घेताना क्वालिटी उंच पूर्ण माप घ्या, डबल हड्डी शेळ्या घ्या. आता बघा ही क्वालिटी कशी, एक नंबर क्वालिटी, कारण की तुम्हाला एक टायमाला गाभ, आता ही जर तुम्ही कच्ची घेताय पण ही 4-5 महिन्यामध्ये तोलावर किंवा जणून जाईल, पण मित्रांनो ही क्वालिटी तुम्हाला पुन्हा पुन्हा भेटणार नाही. आता पुढे देखील तुम्हाला बघायला भेटेल. आता हे बघा, इथे पण तुम्ही बघू शकता ही
બહુ એ ટીમ આવે.
એ બધા ખોટી ના, એક જ ગામના બધા, એક જ ગામના, એક કાકાની
शेळी क्वालिटीची शेळी. इकडे ही पण बघा,
25-25 હજાર ને આમ કરે,
ખોટી ના.
ही पण फुल क्वालिटीची शेळी आहे, एकदम दुसऱ्या वेतामध्ये तुम्ही बघू शकतात.
લેવા ઈ કરે. તમારે ઈ જ ગામ ને એમ ને? તમે પણ હમણાં આ બાજુ જોવા જ નથી મળ્યા.
त्याच्यानंतर इकडे पण बघा लाल तेलंगी, ही वेगळी लाल तेलंगी.
કોણ? અમે આયા નથી આવતા, અમારે આવી ગયું જંગોટ પછી.
हे बघा गड्डा एकदम सुपर गड्डा आहे मित्रांनो हिचा पण.
આપણે કોન્ટેક્ટ હોય જ બકરા.
त्याच्यानंतर आता ही बघा पुढची, ही पण एकदम सुपर शेळी आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकतात क्वालिटीच्या शेळ्या आहेत.
પછી બકરા ગમે તે હોય તો તરત મારા ફોન આવે, કોઈ આવ્યા છે.
मोबाईल नंबर तुम्हाला दिलेला आहे, घ्यायचं का तिकडे तुम्हाला मेंढ्या बघायला भेटेल.
મને તરત ફોન કરે.
बघा तिकडे त्या मेंढ्या देखील आहेत मित्रांनो, 15 मेंढ्या गाडीमध्ये येत आहे, तुम्ही बघू शकता.
એમ આપણો પરિચય પેલો વાલો છે.
या 15 मेंढ्या गाडीमध्ये येत आहेत, त्या तुम्ही घेऊ शकतात. या बघा, हे तुम्हाला पुन्हा पुन्हा तो व्हिडिओ बघायला भेटतोय. हे बघा क्वालिटी, हे बघा ही लोकलमध्ये गाड्या त्यांनी गाडीमध्ये टाकल्या शेळ्या, तुम्ही बघू शकता गाडीमध्ये शेळ्या टाकलेल्या आहेत. ही लोकल चालू आहे. हा गाडीमधला व्हिडिओ म्हणून पाहिजे तसं व्यवस्थित आलेला नाही आहे, पण शेळ्या वगैरे एक नंबर क्वालिटीच्या आहेत. खरेदी करायची असेल तर आत्ताच संपर्क साधा, एक नंबर क्वालिटी शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटतील. मोबाईल नंबर दिलेला आहे, आत्ताच संपर्क साधा. गाडी मंगळवारी येणार आहे.